सिंगापूर हा देश क्षेत्रफळाने जरी छोटा असला तरी इथे भरपूर झाडी व जंगल आहेत. तसेच जंगलामध्ये इथे फिरण्यासाठी ट्रेक आहेत आणि नॅचरल गार्डन देखील इथं खूप सुंदर आहेत. तर असंच हे बुकिट तिमाहमधील एक नॅचरल पार्क आहे. त्या पार्कमध्ये आम्ही आता निघालेलो आहोत. तर इथे सकाळच्या वेळी बरेचसे लोक फिरायसाठी येतात, मॉर्निंग वॉकला येतात, इथे येऊन व्यायाम करतात. इथे सर्व व्यायामाची साधने आहेत आणि मुख्य म्हणजे या नॅचरल पार्कमध्ये भरपूर झाडे असून विविध प्रकारची झाडे इथे आपल्याला पाहावयाला मिळतात. आणि सिंगापूरमधले बरेचसे नागरिक या पार्कमध्ये रोज फिरायला येत असतात, मॉर्निंग वॉकला येत येत असतात. तर असं हे सुंदर असं बुकीट बाटोकचं नॅचरल पार्क आपण पाहणार आहोत. इथं आ आत जाण्यासाठी बरेच रस्ते आहेत. तसे संपूर्ण हे पार्क जवळजवळ सात ते आठ किलोमीटरमध्ये पसरलेले आहे. इथं आपल्याला काही लोक ह्या बागेतलं गवत काढताना देखील दिसत आहेत. तसेच इथे काही लोक व्यायाम करताना दिसत आहेत. सिनियर सिटीजन देखील इथं येऊन मोकळ्या हवेमध्ये अगदी दिलखुलास व्यायाम करतात. सिंगापूरमध्ये अशी बरीच नेचर पार्क्स आहेत. तसेच बरेच ट्रेक आहेत, जंगल ट्रेक आहेत. फिरण्यासाठी अशा बऱ्याच ठिकाणी नॅचरल गार्डन्स आहेत आणि सगळीकडे लोकांना अगदी सोयीस्कर अशा या गार्डन बनवलेल्या आहेत. तिथे वॉशरूम आहेत, तसेच टँक्स आहेत, न नैसर्गिक तलाव आहेत आणि सगळ्या प्रकारची झाडी, हिरवी गर्द अशी झाडी या सिंगापूरमध्ये आपल्याला जिकडे तिकडे पाहायला मिळते. आणि इथे बारमाही पाऊस असतो, कधीही इथं पाऊस पडू शकतो. हे विषुववृत्तावर असल्यामुळं इथे बारमाही कधीही पाऊस पडू शकतो. परंतु इथे सर्व या जंगलाची आणि झाडांची काळजी घेतली जाते. तर असं हे सुंदर असं नॅचरल पार्क आम्ही बुटीक बाटोक या भागामध्ये आलो असताना आम्हाला पाहायला मिळालं. या पार्कमध्ये सुंदर असं एक नॅचरल लेक आहे. म्हणजे या लेकच्या कडेला उंच असा कडा आहे आणि आतमध्ये कासव कासव आपल्याला पाहायला मिळतं. तसेच आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला आकर्षून घेतो. तर असं हे सिंगापूरमधील बुटीक बाटोक या भागातील नॅचरल पार्क.
आपण ज्यावेळा सिंगापूरला याल त्यावेळा जरूर पहा. खूपच सुंदर असं हे नेचर पार्क आहे आणि इथे सर्व सोयी आहेत. इथं वॉशरूम आहे, इथं व्यायामासाठी सर्व सुविधा आहेत, साधने आहेत आणि सर्व प्रकारची झाडी या जंगलामध्ये आहे, या पार्कमध्ये आहे. आपल्याला ही वेगवेगळी व्यायामाची साधने देखील दिसत आहेत आणि या पार्कच्या शेवटी एक सुंदर असं लेक आहे की जिथं बसण्यासाठी देखील सोय केलेली आहे आणि इथून अक्षरशः आपल्याला हलावं असं वाटत नाही, इतकं सुंदर हे लेक आणि नैसर्गिक लेक आहे हे. आणि एका बाजूला संपूर्ण कडा आणि खाली लेक, या लेकमध्ये असणारी कासवं, इथे आपल्याला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला ऐकू येईल आणि खूप सुंदर असं हे शांत वातावरण आहे. तर लेक पाहून आपल्याला आपलं मन अगदी आनंदून आणि उल्लसित होतं. तर आपण नक्कीच हे सिंगापूरचं नेचर पार्क पाहावे. धन्यवाद.